बऱ्याचदा काय होतं, लहान मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा डाळी खायला मागत नाही. मग अशा या पाच डाळी किंवा पंचडाळी मिक्स करून ठेवा आणि यापासून मसाला डाळ, तिखट डाळ, चटपटी चिंच गुळाची आमटी अशा वेगवेगळ्या डाळीचे प्रकार तुम्ही तयार करू शकता. डाळ दालचा सुद्धा यापासून मस्त होतो. साधं वरण, फोडणीचं वरण असं सगळं तुम्ही तयार करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये डाळी कशा मिक्स करून ठेवायचा, यापासून वेगवेगळ्या डाळीचे प्रकार कसे तयार करायचे, चिंच गुळाची आमटी कशी बनवायची हे सगळं या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला आठवडा पंधरा दिवसासाठी जी काही डाळ लागते ती अशी ही एकदाच मिक्स करून ठेवली ना तर म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला वापरता येईल. फक्त तुरीची आमटी किंवा वरण, फोडणीचं वरण खाऊन कंटाळा येतो किंवा ॲसिडिटी झाल्यासारखी वाटते, थोडंसं जळजळ वगैरे होते, मग अशा वेळेस तुम्हाला मिक्स डाळी करून ठेवल्या की यापासून वरण, फोडणीचं वरण, तिखट आमटी सगळं तयार करता येईल. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ज्या वाटीने एक वाटी तुरीची डाळ, सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळीमुळे आमटीला चव अगदी छान येते. आता सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ तसं बघायला गेलं तर पचायला हलकी पण खाल्ली जात नाही. मग अशा वेळेस या डाळीमध्ये मिक्स करून ठेवणं चांगलं. याच वाटीने बरोबर पाव वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक पन्नास ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. मूग आणि उडदाच्या डाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि फक्त नावाला किंवा एक दोन चमचे आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. उडीद आणि मूग डाळ सालांसकट मिळते. साध्या डाळीऐवजी तुम्ही सालांसकट सुद्धा यामध्ये वापरू शकता, आणखीन जास्त ते पौष्टिक ठरेल. अशा या पंचडाळी पाच डाळी आपण मिक्स करून ठेवलेल्या आहे. आठवडा, पंधरा दिवस, महिनाभर जशी तुम्हाला डाळ लागते तसं हे मिक्स करून ठेवू शकता. असं हे एकदाच मिक्स करून ठेवले ना म्हणजे अगदी आयत्या वेळेस वाटीने मोजून तुम्हाला वरण, फोडणीचं वरण, तिखट आमटी सगळे प्रकार तुम्हाला तयार करता येतील. तसं हे एखाद्या डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. हवं असेल तर थोड्या प्रमाणात छोट्याशा बरणीमध्ये सुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता. आणि डाळींमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे लहान मोठ्या सगळ्यांना ही डाळ अगदी उपयुक्त आहे. आता आपण ह्या डाळी वापरून मस्त डाळ दालचा किंवा तिखट आमटी, मसाला आमटी जे काही तुम्ही म्हणत असाल ते बघणार आहोत. चिंच गूळ घालून तयार केल्यामुळे चवीला अगदी भन्नाट लागतं. आता इथे आपण साधारणतः एक पाच जणांसाठी तयार करतो आहोत, म्हणजे एक साधारणतः पाच वाट्या तयार करतो आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी ह्या मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला कमी अधिक करता येईल. आता सुरुवातीला या डाळी आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने चोळून चोळून धुवून घेणार आहोत.
आता तुम्हाला याचं साधं वरण किंवा फोडणीचं वरण जर करायचं असेल तर डाळी धुतल्यावर फक्त थोडंसं हिंग आणि हळद, थोडंसं मीठ, थोडं तेल घालून पाणी घालून तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. आपण इथे तिखट डाळ करतो आहोत किंवा मसाला डाळ करतो आहोत तर त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहे. इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा पातळ चिरून घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. शिजतानाच यामध्ये अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे, म्हणजे पचायला डाळी हलक्या जातात. तुम्ही जरी फोडणीचं वरण साधं वरण करत असाल तरीसुद्धा डाळ शिजताना थोडंसं त्यामध्ये हिंग आणि थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आहे, म्हणजे डाळी चवीलाही छान लागतात आणि पचायलाही हलक्या जातात. तर हळद मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. एक चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे, जेणेकरून अगदी मौसूद मेणाप्रमाणे तुमचे डाळी शिजून तयार होतील. आता फक्त डाळी बुडतील, भाज्या बुडतील इतपतच आपण यामध्ये दोन कप साधारणतः पाणी घातलं आहे. पाण्याचा उपयोग खूप जास्त शिजताना करायचा नाही, त्याने डाळी लवकर शिजत नाही, कच्च्या राहतात. म्हणूनच वरपर्यंत फक्त बुडेपर्यंत पाणी घातलं आहे, दोन कप झाकण लावलेलं आहे आणि साधारणतः एक चार शिट्या आपण कुकरच्या काढून घेणार आहोत. आता इथे कुकरला साधारणतः एक चार शिट्या झालेल्या आहे. कुकर चांगला कोमट झाला की असं आपण झाकण उघडून बघणार आहोत. मला हवं असेल तर डाळी धुवून एक तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत घालू शकता, म्हणजे अगदी दोन शिट्यांमध्ये डाळी शिजून तयार होतील. तर बघू शकता अगदी छान मस्त डाळी शिजून तयार आहेत. आता इथे आपण डाळ दालचा किंवा तिखट डाळ करणार आहोत म्हणून डाळ थोडी मोठी मोठी राहिली ना तरीसुद्धा चालू शकेल. पण तुम्ही जर वरण फोडणीचं वरण करत असाल तर अगदी मेणाप्रमाणे मऊसूद तुम्हाला डाळ शिजवून घ्यायची आहे. थोडंसं घोटून घेतलेलं आहे, एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. भांड्याला डाळ लागल्यामुळे यामध्ये दोन कप पाणी घालून हे सुद्धा काढून घेतलं आहे, म्हणजे अन्न अजिबात आपल्याला वाया घालवायचं नाही. तिखट डाळीचा कोणताही प्रकार करत असाल तर सेम पद्धतीने डाळ तुम्हाला शिजवून घ्यायची. अगदी सांबारसुद्धा तुम्हाला याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता सेम कुकर पुन्हा आपण गरम करून घेतला आहे. कुकर छान गरम झाला की यामध्ये पळीभर आपण तेल घेणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे तेल छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की इथे आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. फोडणीमध्ये ना मोहरी घालताना खूप जास्त घाई करायची नाही. मोहरी घातल्यावर चांगली तडतडू द्यायची आणि नंतर यामध्ये अगदी पाव चमचा किंवा मोजून एक दहा बारा मेथी दाणा घालायचा आहे. मेथी दाणा अन्न पचायला मदत करतं, अजिबात कडू लागत नाही. आणि अगदी अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. एक सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आपण खलबत्त्यात ठेचून घेतल्या. लसूण शक्यतो ठेचून घाला आणि ताजा लसूण आपल्याला या फोडणीमध्ये वापरायचा आहे, त्याने डाळीला चव अगदी छान येते. आता अगदी गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर एक दोन मिनटं ही फोडणी छान कुरकुरीत खमंग होईपर्यंत आपण परतून घेतली आहे. हलका हलका थोडासा सोनेरी रंग लसणाचा आलेला आहे. इथे आपण दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आवडीनुसार तुम्हाला यामध्ये तिखट घालायचं आहे. जे कोणतं साठवणीचं तिखट असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आपण इथे आपला मालवणी मसाला वापरलेला आहे. आता डाळ शिजते वेळीस आपण यामध्ये हळद, हिंग, मीठ सगळं घातल्यामुळे वेगळं तुम्हाला फोडणीमध्ये घालावं लागत नाही. अशी ही खमंग फोडणी झाली की यामध्ये शिजवून घेतलेली सगळी डाळ घालणार आहोत.
आता याला थोडंसं पातळ करावं म्हणून थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता हेच तुम्ही जर इडली डोशाबरोबर खाण्यासाठी सांबार करत असाल तर फोडणीमध्ये चमचाभर सांबार मसाला तुम्हाला घालायचा आहे आणि सेम पद्धतीने डाळ शिजवून तुम्ही याला यामध्ये वापरायची आहे. आता बघू शकता याचा रंग किती सुंदर आलेला आहे. आता हा डाळ दालचा असल्यामुळे थोडा घट्ट ठेवायचा आहे, फार जास्त आपल्याला पातळ करायचं नाही. हलकीशी उकळी आली की इथे आपण अर्धा कप किंवा एक पाच सहा चमचे चिंचेचा कोळ घातला आहे. थोड्याशा गरम पाण्यामध्ये चिंच आपण भिजत घातली, नंतर त्याला चोळून आपण त्यातला रस काढून घेतला. आता चिंच घातल्या म्हणून थोडासा छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. चमचाभर आपण इथे गूळ घातलेला आहे आणि थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून अर्धा चमचा मीठ आपण इथे वाढवलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण यावर भुरभुरणार आहोत. सेम तुम्ही सांबार करत असाल ना तर यामध्येच तुम्हाला भोपळ्याचे छोटे तुकडे, शेंगा, शेवगाचे असतात ना ते तुकडे घालायचे आहे आणि पाच सहा मिनटं चांगलं यामध्येच उकळून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगा आणि भोपळ्याला चव अगदी छान येते. ते इथे साधारणतः मोठ्या सेवर एक पाच सहा मिनटं आपण झाकण न लावता याला मस्त खदखदून एक उकळी आणलेली आहे. आणि काय खाण्यासाठी तयार झाला आहे तुमचा डाळ दालचा किंवा मस्त तिखट चटपटीत आंबट गोड ही तिखट डाळ. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे फोडणीचं वरण जर तुम्हाला करायचं आहे तर डाळ आपल्याला सिम्पली शिजवून घ्यायची आहे. आणि फोडणीसाठी काय तेल गरम करून घ्यायचं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, थोडंसं हिंग, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची चिरून घालायची, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि मस्त हे चांगली फोडणी आपल्याला खरपूस करायची आहे आणि नंतर शिजवून घेतलेली डाळ घालून एक पाच मिनटं पाणी घालून उकळून घ्यायचं आहे. असं डाळ मिक्स करून ठेवा आणि यापासून वेगवेगळ्या डाळीचे प्रकार, वरण, फोडणीचं वरण नक्की करून बघा. चवीलाही छान लागतं, यापासून भरपूर प्रमाणात प्रोटीनसुद्धा मिळतं आणि मुलं लहान सगळे असे प्रकार आवडीने सुद्धा खातील. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.